नमस्कार मंडळी.
नमस्कार.
आपण एकंदरीतच वारीची प्रक्रिया कशी चालती आणि त्यात वेगवेगळे त्याचे जे पदर आहेत ते आशुतोष आपल्याला उलगडून दाखवत आहेत. आशुतोष, हल्ली हल्ली या मोठ्या पालख्यांच्या सोबत साधारण किती समाज असतो?
ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याबरोबर सुमारे 1.5 ते 2 लाखाच्या घरात आता समाज आहे.
बापरे, बर.
पूर्वी हा कमी असायचा, 50,000, 60,000, त्याच्या पूर्वीच्या काळात 5,000, 10,000 म्हणजे खूप झाली.
आता माझा प्रश्न असा आहे की 2 लाख म्हणजे पंढरपूरची लोकसंख्या 1 लाख आहे.
अगदी.
दोन पंढरपूर फिरतं गाव चालतं.
फिरतं गावच ते चालतंय.
तर या 2 लाख लोकांची सकाळी उठल्यापासनं संध्याकाळी झोपेपर्यंत सर्व व्यवस्था आपल्याला चालत असताना करायची आहे.
हो.
आणि अशा 18 दिवस करायचे.
अगदी खरं.
तर शिस्त शिस्त म्हणजे अजून काय असावी, तर ह्याला कुणी शिस्त लावली, याच्यामागं कसा विचार आहे आणि या लोकांना कमी जास्त कसं काय त्यांच्या ज्या गरजा आहेत त्या भागवण्याची काय यंत्रणा आपण निर्माण केली?
खरं आहे. आता संख्या वाढत असल्यामुळं आता शासनाच्याही काही सुविधा येत आहेत, पण परंपरेने जी शिस्त घालून दिली आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या लष्कराची शिस्त याला दिलेली आहे.
बरोबर आहे. तो आपण विषय बोललो थोडासा.
कालही आपण या विषयावर चर्चा केली.
हो, हो,
दिंडी कशी चालावी, नंबरनं कसं चालावं, हा त्याचा भाग झाला.
कसं चालावं. हो.
हे दिंडीची संकल्पना ही वारकरी सांप्रदायिक आहे.
बरोबर.
पण शिवाजी महाराजांच्या काळात कसं होतं, कोणता सरदार आहे, त्याने कुठं चालावं एक नंबरला, त्याच्या पुढं कोणी चालावं, त्या पद्धतीने ते चाललं जातं.
बरोबर. बरोबर.
पण चालण्यात पण एक वेगळी शिस्त आहे. म्हणजे चालतं म्हणजे कसंही चालायचं असं नाही, गळ्यात टाळ घ्यायचा आणि अभंग म्हणत चालायचं आहे.
बरोबर.
अभंगात सुद्धा कसं आहे की जो दिंडीचा मालक आहे, दिंडीचा चालक आहे, त्यांनी ती दिंडीचे व्यवस्थापन पाहायचं आहे, त्यात कमी जास्त काय असावं.
बरोबर.
म्हणजे दिंडीत काय असावं त्याच्या पद्धती आहेत. काही टाळकरी असावे, एक विणेकरी असावा, काही झेंडेकरी असावे, झेंडेकरी सगळ्यात अग्राला असावे, मग टाळकऱ्यांनी चालायचं आहे, त्याच्यानंतर सगळ्यात शेवट शेवट विणेकऱ्यांनी चालायचं आहे.
बरोबर.
आणि महिला माता भगिनी ज्या आहेत या विणेकऱ्याच्या मागं चालायच्या, म्हणजे त्यांना धक्काबुक्की होत नाही, केवळ महिलांचा गट वेगळा चालू शकतो.
बरोबर. बरोबर.
अशी ती पद्धत आहे. पण दिंडीमध्ये भजन करीत असताना जर भजनी माणसाला तहान लागली तर त्यांनी इकडे तिकडे जायचं कारण नाही. आता टँकर आहेत, रस्त्यावर उभारतायत, हा जरी भाग असला तरी सुद्धा दिंडी सोडून बाहेर जात नाहीत.
हो.
दिंडीतले टाळकरी दिंडी सोडून जात नाहीत. अगदी आपत्काल म्हणून नैसर्गिक विधीसाठी लागलं तरच तो बाहेर जातो.
काही तर तेवढ्यापुरतंच
ते सुद्धा आपला टाळ लोकांच्या गळ्यात घालणार, मी आलो म्हणून सांगणार, मग आपलं आपल्या कडेला जाऊन उरकून येणार.
गळ्यात हो हो. उरकून येणार. बरोबर.
आणि मग चालायचं ते चार्याच्या ओळीनं चालायचं. म्हणजे दिंडी सुद्धा 4 4 4 4 4 4 एका ओळीत 4 अशा पद्धतीनं ते झेंडेकऱ्यापर्यंत चालत राहतात.
हां, आणि असं बरोबर. मग
आणि मग पाण्याची तहान लागली, त्या पाणीवाल्याला हाका मारायचं, त्यांनी ते आपल्या डोक्यावरचं पाण्यातलं भांड्यात पेले आणि ओघराळ दोन्ही असतं त्याच्यापाशी, त्याने ते काढून द्यायचं आणि मग त्यांनी पाणी प्यायचं, आपलं झाल्यावर परत प्यायला विसरायचं आणि त्याला द्यायचं.
बरोबर. बरोबर.
असंच जर टाळ आहे वाजवतोय आणि टाळाची दोरी तुटली, ती तुटतं, वाजून वाजून बोळ होतं, तुटतं, गुंडी दोरी तुटली तर मग काय करायचं?
बर. हो हो हो. हो.
टाळ सोडून द्यायचा नाही, संध्याकाळी टाकून द्यायचं नाही, दुसरा टाळ कुठला आणणार? त्याच्यासाठी व्यवस्था केलेली आहे.
बर.
दिंडीबरोबर एक चोपदार प्रत्येक दिंडीचा असतो.
अच्छा.
या चोपदारापाशी पिशवी असते, पिशवीमध्ये हातोडा, टाळ, कणिक या आवश्यक वस्तू ज्या आहेत त्या बरोबर असतात.
बर. हातोडा, टाळ आणि
हातोडा, टाळ नाही, दोऱ्या, हातोडा, कणिक. कणिक कशाला?
हा कणिक कशाला?
दिंडीत जो पकवाज वाजवतात त्या पकवाजाला जी कणिक लागते ती त्या ह्याच्यापाशी असते.
हो, त्याची ते माणसापाशी असते.
त्यानं ती आता आताच्या पद्धतीत प्लॅस्टिक पिशवी आहे, त्यात ती घालून ठेवलेली असते.
बरोबर. तर तिथे काढून.
आणि मग आपला टाळ तुटला की त्या चोपदारापाशी द्यायचा, आपण चालत राहायचं, आपण जागा सोडायची नाही.
वा. हो.
आणि मग चोपदारांनी चालत चालतच ते ओवायचं, गाठ बांधायची, परत तो टाळ दोरीत बांधायचा आणि त्या त्या माणसाला द्यायचा.
दुरुस्त. त्याला परत नेऊन द्यायचं. वा.
ही त्यातली दिंडीतली शिस्त आहे.
बरोबर.
या दिंडीत अजून बारकावे आहे. दिंडीचं भजन करीत असताना जे प्रकरण चालू आहे, आमच्या पद्धतीत वारकऱ्यात त्याला प्रकरण म्हणतात. प्रकरण म्हणजे काय? सकाळच्या वेळी कोणचे अभंग म्हणायचे? पहिल्यांदा दिंडी सुरू होते तेव्हा ज्ञानोबा तुकारामानं सुरू करायची.
बरोबर.
हां, आणि नंतर न रूपावळी करायची. रूपावळी म्हणजे देवाचे स्तुती करणारे, सुंदर ते ध्यान असेल किंवा रूप पाहता लोचने असेल, हे अभंग घ्यायचे.
देवाच्या रूपाचे अभंग.
मग नियमाप्रमाणे ज्याच्या त्याच्या फडाची जे गणित आहे दिंडीचं त्याप्रमाणे करायचं.
त्याप्रमाणे ठरते.
आणि त्यानंतर वासुदेव, आंधळा, पांगळा हे जे अभंग आहेत हे सकाळच्या वेळेसचे अभंग ते घ्यायचे. न्याहारीनंतरचे अभंग वेगळे, जेवणानंतर हरिपाठ घ्यायचा.
बर.
साधारण सगळ्याची पद्धत हीच, थोडंसं मागं पुढं होईल पण ते नाही.
बरोबर. बरोबर.
पण जर दिंडीच्या ओळीत वासुदेव सुरू झाला आणि मग पहिल्या म्हणजे विणेकऱ्याने किंवा मालकाने सांगितलं की आता सकाळची सुरुवात झाली, वासुदेव सुरू झाला, पहिली ओळ साधारण एक गाव असतं, चार माणसं जी आहेत ती एकाच गावातली असतात साधारण.
बर. बरोबर.
पहिल्या दोन ओळी, तीन ओळी किंवा सगळ्याच ओळी, जे म्हणजे एका गावाचा जत्था एका ठिकाणी राहतो कारण ती एकमेकाला जास्त जवळ आहे.
ते हो. बरोबर.
आणि मग गाव जांभूड गाव म्हणा अभंग असं म्हटलं की जांभूड अभंग सुरू करायचा.
बरोबर.
मग ते प्रकरण जे यातलं चालू आहे त्यातलंच म्हणलं पाहिजे,
बरोबर. काही मनाला येईल ते नाही.
नाही. आणि मग जांभूड, मग पुढच्या ओळीत अभंग जातो, दुसरा पुढचा अभंग पुढच्या ओळीनी, त्याच्या पुढचा अभंग पुढच्या ओळीनी.
पुढचं असं ते. वा.
हे झालं दिंडीचं गणित.
बरोबर.
मग ही सगळी दिंडी जेवायला थांबते.
हो.
विसाव्याला थांबल्यावर पाणी किंवा आपलं खाद्य बरोबर आहे पिशवीत खाईल, पण जेवायला थांबते तेव्हा काय करायचं?
ते जे.
मग जेवायला थांबते तेव्हा दिंडीचं स्वयंपाक जिथं होतो तेव्हा सगळी दिंडी दिंडीचं भजन थांबवून जेवायच्या ठिकाणी जाते. पण दिंडीचा क्रम रस्त्याचा तुटू नये किंवा मागं पुढं होऊ नये, आपली दिंडी सापडायला लोकांना सोपं जावं म्हणून दिंडी मालकाच्या काही व्यवस्था ठरलेली आहे.
बर.
त्यांनी काय करायचं, आपल्या दिंडीचे जे झेंडे आहेत ते रस्त्यावरच कैच्या लावून तिथंच थांबतात, झेंडे परत जागेवर जात नाही.
लोकेशन सोडायचं नाही.
कैच्या, हा लोकेशन सोडायचं नाही, रथापाशीच तिथं थांबायचं, रस्ता सोडायचा नाही.
थांबायचं. बरोबर.
आणि मग झेंडेकरी लोक आहेत ते झेंड्यापाशीच थांबतात, त्यांनी जागा सोडायची नाही.
बरोबर. परत आल्यावर कळावं.
मग त्यांचं जेवण मालकाने चोपदाराकडून जागेवर पाठवायचं, त्यांनी तिथंच जेवण करायचं, दिंडी सोडायची नाही, कारण ती परवली आहे, ती खूण आहे, ती जागा आहे, सुटता कामा नाही, म्हणून ती सोय आहे.
किती छान. जेवण आहे, त्यांनी जागा नाही सोडायची. बरोबर.
कारण एकदा दिंडी चुकली, नंबर चुकला की नंबरला लागायला अर्धा पाऊण तास जातो.
परवली शब्दाचा एक वेगळा अर्थ मला कळला.
<laughs> असं ते प्रकरण आहे.
<chuckles> किती सुंदर. हो.
आणि मग हे सकाळपासून संध्याकाळपर्यंत चालत राहायचं आहे, आपापल्या जागेवर थांबण्यावर, विसाव्यावर, ज्याची त्याची जागा आहे तिथं थांबणं आहे. माऊलीबरोबर त्या पद्धतीने चालायचं. आणि रात्री जिथं मुक्कामाला जाईल तिथं समाज आरती होते. समाज आरती याचा अर्थ फार विस्तृत आहे, कारण माऊलींची संध्याकाळची रोजची आरती आहे.
बरोबर.
माऊली टेकतात, पण ते सुद्धा टेकण्यासाठी दिंडीचं गोलाकार सगळ्या दिंड्या उभा राहतात त्या तळावर, जिथं तळ आहे, जिथं मुक्काम आहे त्याला तळ म्हणतो आपण, त्या दिंड्या गोलाकार उभ्या राहतात.
बरोबर.
आणि मग माऊलींच्या पुढच्या दांडीपाशी कोणची दिंडी आली पाहिजे आणि मागच्या दांडीपाशी कोणची दिंडी आली पाहिजे त्याचा विणेकरी तिथं आल्याशिवाय पुढचं काही चालू होत नाही.
ते पण ठरलेलं आहे.
सगळे जागेवर आले की माऊली जिथून जागेवर आहेत तिथून ते मध्यस्थानी येणार, माऊली ठेवले जाणार, पालखी ठेवली जाणार. सगळा समाज बसलेला असेल, फक्त टाळकरी उभा राहतात, बाकी कोणी उभा राहायचं नाही, इथं कोणी उभं राहायचं नाही.
अच्छा. बरोबर.
मग माऊलीला पंखा घालणारा माणूस आहे, तो सेवेकरी आहे, तो विषय वेगळा. पण माऊलींच्या समोर तीन जण मानकरी जे आहेत या सोहळ्याचे, ज्याला ॲडमिनिस्ट्रेटर म्हणतो, ते तीन जण ते मात्र मान म्हणून माऊलीच्या समोर उभे राहतात.
आरफळकर, शितोळे आणि वास्कर.
वास्कर हे तिघ जण त्यांच्या जागाही ठरलेल्या आहेत.
बरोबर. बरोबर.
समोर माऊलीच्या समोर बरोबर आरफळकर असतील, उजव्या बाजूला शितोळे असतील आणि डाव्या बाजूला वास्कर असतील.
भास्कर.
त्यांचा त्यांचा प्रतिनिधी तिथं उभारतो. आणि मग चोपदार जो आहे ते सगळे जागेवर आले की चोप उभा करतो. जागेवर आले नाही आले पाहायचं काम चोपदाराचं, नाही आले तर पुढे सरकून जागा करून द्यायची त्यांनी.
शांत.
आणि मग आपली काठी ज्याला चोप म्हणतो तो उभा करतो आणि मग सगळ्या दिंड्या टाळ वाजवायच्या बंद होऊन शांत होतात.
शांत.
आणि मग दिले, हरवले, सापडले हे जे विषय आहेत किंवा उद्याच्या सूचना आहेत त्या सूचना दिल्या जातात. आणि मग माऊलीची जी आरती आहे ती आरती केली जाते आणि मुक्कामाला थांबतो.
आता 2 लाख लोकं आणि काहीशे दिंड्या या एकत्र चालतात.
हो, अगदी अगदी खरं आहे.
काहीतरी भांड्याला भांडं लागणार, काहीतरी तक्रारी, हां, म्हणजे मानापमानाचे प्रसंग, असं काही घडलं तर ह्याची दाद कशी मागितली जाते?
दोन दोन माणसं एक आले तर भांडणं होतात, यात काय. मी आत्ताच म्हणालो समाज आरतीमध्ये सगळे एका ठिकाणी येतात आणि मग तिथं हिची दाद मागितली जाते.
हां. हो, हो. अच्छा.
जेव्हा सगळ्या दिंड्या गोल उभ्या राहतात आणि चोपदार काठीवर करतो तेव्हा सगळ्यांनी शांतता राखायची आहे.
बरोबर. बंद करायचं.
हा नियम आहे, बंधनकारक आहे.
हो, हो.
पण ज्याची तक्रार आहे, तक्रार काही असू शकते, हे काय काय तक्रार आहे याचा विषय नाही, वैयक्तिक तक्रार नाही तिथं राहत, तिथं सामाजिक तक्रार आहे, दिंडीची तक्रार आहे की आमच्या दिंडीची गाडी जेवायची पुढे यायला आम्हाला त्रास दिला, किंवा आमचे जिथं पाल आहे तिथं दुसऱ्यांनी येऊन आमच्यावर अतिक्रमण केलं, आम्ही गेले 50 वर्ष 100 वर्ष त्या दिंडी जागेवर थांबतोय, आम्हाला पालच मारू दिलं नाही, किंवा अजून काही तक्रार असेल, काही पण असू शकते तक्रार, तर त्याने टाळ वाजवत थांबायचं नाही, टाळ वाजवत राहायचे.
बरं. हो, हो, हो. हो, बरोबर. का हो, बरोबर. त्रास दिला. अतिक्रमण केलं अशा स्वरूपाचं काय. हो. बरोबर. वेगळं काय असेल. हो. अच्छा. वाजवत राहायचे. ते म्हणजे प्रोटेस्टचं लक्षण आहे काहीतरी हे आहे.
मग त्यांची काहीतरी येस येस काही हां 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 त्यांची काहीतरी गंभीरता आहे असं आहे.
त्यांना काहीतरी सांगायचं आहे.
आणि मग म्हणजे हे जे ॲडमिनिस्ट्रेशन आहे आज सुद्धा ते नाही, मी मोठ्या वेगळ्या विषयानं बोलतो की तक्रार ज्याची करायची त्यांना आपल्या जागेवरून तक्रार करायची आहे. आज आम्हाला सरकारच्या दरबारी जावं लागतं, तिथं तसं नाही, आपल्या जागेवर उभं राहायचं आणि तक्रार करायची.
हो.
आणि मग ह्या तिघांनी ते विषय हाताळायचा. हाताळायचं म्हणजे काय, चोपदारांनी जागा सोडायची, त्यांच्यापाशी जायचं, काय तुमचं भांडण आहे ते सगळं ऐकायचं, त्यांनी येऊन हैबत बाबाच्या पालापाशी किंवा हैबत बाबाच्या माणसाला सांगायचं, शितोळ्यांना, आपल्या आरफळकरांना सांगायचं अशी अशी तक्रार आहे, लगेच निवारण करता आली तर लगेच संपेल, ती तुमचं जे आहे ती दाद घेतली जाईल, त्याची व्यवस्था केली जाईल.
विचारायचं. रिपोर्ट करायचं. हो.
समजा तक्रार सुटणारी नसेल तर तुमचं भजन संपल्यावर, म्हणजे आता जे आरती संपल्यावर जेवण करा आणि पालात या, ज्याच्याबद्दल तक्रार आहे त्यालाही बोलवून घेऊन आम्ही त्याचा निकाल करू.
त्यालाही बोलून जागेवर निवारा. वा.
हा तिथं निर्णय केला जातो.
हो. किती छान.
या पद्धतीनं ती शिस्त चालते आणि सगळा सोहळा मराठी लष्कराच्या शिस्तीनं चालतो.
ते तर आहेच. म्हणजे महाराजांचा असाही इन्फ्लुएन्स आपल्याला त्या सगळ्या प्रक्रियेवरचा बघायला मिळतो आणि त्यामुळेच ते सगळं सुरळीत चाललं.
अगदी खरं आहे, म्हणजे 100% खरं आहे ते, अगदी आहे.
धन्यवाद आशुतोष.
धन्यवाद.